आणि बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि या हत्या अगोदर जो खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या संदर्भात Walmik karad हा काल पोलिसांना शरण आला आणि त्याला पोलीस कोठ सीआयडीची कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सीआयडी आता ऍक्शन मोडमध्ये आली आहे. Walmik कराडची चौकशी केली गेली आहे आणि शरण येण्यापूर्वी Walmik karad हा गोवा, कर्नाटक, पुणे या परिसरामधून प्रवास करत असल्याची माहिती समोर आली आहे. अटक करण्यापूर्वी अटक आरोपीचे बँक खातं सुद्धा गोठवण्यात आले आणि आरोपींपैकी ज्यांना ज्यांना ताब्यात घेतलेलं आहे त्यांची चौकशी सीआयडीनं सुरू केलेली आहे. Walmik karad यानं शरण येण्यापूर्वी गोवा, कर्नाटक आणि पुणे असा प्रवास केला होता. पुण्यामध्ये काल तो सीआयडीच्या कार्यालयामध्ये शरण आला. हत्या प्रकरणामधील आरोपींची बँक खातं सीआयडीनं गोठवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. खातं गोठवण्यासाठी तेरा ते पंधरा बँकांना पत्र पाठवण्यात आलं होतं. हत्या प्रकरणामध्ये आतापर्यंत तब्बल एकशे तीस जणांची चौकशी करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर या अगोदर सुद्धा तीनशे सातचा गुन्हा दाखल करण्यात आला होता.